दिवसाची सुरुवात येशू बरोबर. रविवारी आमच्या चर्चमध्ये मी संदेश दिला, कारण पितृदिन होता, फादर्स डे होता. आणि एक पिता म्हणून आपली जबाबदारी जी असते ही खूप मोठी असते. आपण आपल्या मुलांना चांगलं वळण लावतो, चांगले संस्कार देतो, चांगलं धार्मिक शिक्षण देतो, पण तरीही कधीकधी ही मुलं जी आहेत ही देवापासून दूर जातात, वाईट मार्गाला लागतात आणि मग त्यामुळे आपल्याला अतिशय दुःख होतं. परंतु ज्यावेळेस ती परत येतात, ज्यावेळेस ते पश्चाताप करतात, ते देवाकडे वळतात, त्यावेळेसचा जो आनंद आहे तो काहीतरी वेगळाच असतो. कधीकधी असं वाटतं की पूर्ण एखाद्या अंधाऱ्या खोलीमध्ये अचानक ट्यूबलाईट पेटावी, त्याप्रमाणे आपल्याला तसं वाटतं आणि तो एक आनंद वेगळाच असतो. बघा, उधळ्या पुत्राचं ज्यावेळेस आपण उदाहरण बघतो, त्यावेळेस तो पुत्र ज्यावेळेस परत आला त्यावेळेस त्याच्या वडिलांना किती आनंद झाला आणि त्यांनी सांगितलं, हरवला होता तो सापडला आहे. सैतान जो आहे हा चोरासारखा आहे, तो फक्त नाश करण्यासाठी येतो, परंतु तो अनेक चांगली रूपंसुद्धा धारण करतो. कधीकधी देवाच्या सेवकाची रूपं तो धारण करतो, कधीकधी तो इतर चांगल्या माणसांची रूपं तो धारण करतो, अगदी समाजसेवकांची रूपं धारण करतो, अगदी तो देवदूताचं सुद्धा रूप धारण करतो. बायबलमध्ये तसं पवित्र शास्त्रात लिहिलेलं आहे, देवदूताचं सुद्धा तो रूप धारण करतो आणि अशा प्रकारे तो आपल्याला फसवतो. पण येशूकडे ज्यावेळेस आपण वळतो त्यावेळेस तो आपल्याला शांती आणि सार्वकालिक जीवन देतो. ह्या दोन गोष्टी आपल्या जीवनामध्ये नेहमी संघर्ष करीत असतात की आपल्याला कुठला मार्ग निवडायचा आहे, कारण दोनपैकी आपल्याला एकच मार्ग निवडायचा आहे. एक येशूचा मार्ग जो जीवनाचा प्रकाश आहे, किंवा सैतानाचा मार्ग जो मृत्यू आणि नाशाकडे घेऊन जाणार आहे. आम्ही कुठला मार्ग निवडला आहे? आम्ही चोराचा मार्ग निवडला आहे की आम्ही तारणाऱ्याचा मार्ग निवडला आहे? आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, करिंथकरास दुसरे पत्र ह्याचा 11वा अध्याय आणि 13 आणि 14 वचनं, 2 Corinthians chapter 11 and verse 13 and 14. अशी माणसे ही खोटे प्रेषित, कपटी कामदार, ख्रिस्ताच्या प्रेषितांचे रूप धरणारी अशी आहेत. ह्यात आश्चर्य वाटण्यासारखे काही नाही. सैतानही स्वतः तेजोमय देवदूताचे रूप धरतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.